महा.राज्य कृषी विद्यापीठ कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघटनेतर्फे वेतनातील प्रवास भत्ता, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेतील शासन हिस्सा व इतर लाभ द्या, काम बंद आंदोलन. फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत असलेल्या कृषी विज्ञान केंद्रातील कर्मचाऱ्यांनी आज विविध मागण्यांसाठी आंदोलनाचे हत्यार उपसले असून टप्प्याटप्प्याने आंदोलन केले जात असून आज कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले. कृषी विज्ञान केंद्रातील आस्थापनेवरील सर्व पदे मंजूर असून अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नेमणुका या महाराष्ट्र कृषी विद्यापीठ अधिनियम एकोणीसशे त्र्याऐंशी अंतर्गत सर्व निकष पूर्ण विहित कलम, उपकलम यामधील आदर्श नियमावलींचा अवलंब करून करण्यात आलेला आहे. सामंजस्य करारानुसार कृषी विज्ञान केंद्रामध्ये कार्यरत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना विद्यापीठ कर्मचाऱ्यांप्रमाणे लाभ देण्यात यावेत अशी सहमती झालेली असून सहमतीकडे भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांचे सर्वोच्च प्रमुख महासंचालक यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करून लक्ष वेधले आहे. असे असले तरी विद्यापीठ प्रशासन या पूर्ण प्रक्रियेबाबत आपली जबाबदारी झटकल्याचे दिसत आहे. तर कर्मचाऱ्यांना मिळणारा वाहतूक भत्ता व राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमधील शासन हिस्सा हा नियोक्ता यांनी देणे कायद्यान्वये बंधनकारक असले तरी विद्यापीठ प्रशासन त्याच्यावर असलेली जबाबदारी टाळत असल्याचे दिसत आहे. प्रशासनाची ही कृती कर्मचाऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान करत असून भविष्य अंधारमय दिसत आहे. विद्यापीठाला आणि पर्यायाने शासनाला सेवा देऊन निवृत्ती पश्चात लाभ मिळण्याबाबत मूलभूत प्रश्न निर्माण झालेला आहे. याबाबत माननीय कुलगुरू, कुलसचिव, नियंत्रक आणि संचालक विस्तार शिक्षण, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडून योग्य तो प्रतिसाद मिळत नसल्याचे व विद्यापीठ प्रशासन सहकार्य पाठपुरावा करत नसल्या नसल्याचे आढळून येत असून त्यामुळे मागील थकीत वेतन होऊन कृषी विज्ञान केंद्रातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना विद्यापीठ कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सेवा सुविधांचा लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य कृषी विद्यापीठे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघटनेद्वारे आज आंदोलन पुकारले गेले. या आंदोलनात कृषी विज्ञान केंद्राचे कार्यक्रम समन्वयक डॉक्टर दिनेश नांद्रे, विषय विशेष तज्ज्ञ पीक संरक्षण डॉक्टर पंकज पाटील, उद्यानविद्या विशेष विशेषतज्ञ विषय विशेषतज्ञ रोहित कडू, कृषी विद्या विषय विशेषतज्ञ जगदीश कातेपुरी, कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विषय विशेषतज्ञ श्रीमती अमृता राऊत, मृदशास्त्र व कृषी रसायन विषय विशेषज्ञ डॉक्टर आतिश पाटील, पशु विज्ञान व दुग्धशास्त्र विषय विशेषतज्ञ डॉक्टर धनराज चौधरी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ कार्यक्रम सहाय्यक श्रीमती प्राची काळे, संगणक कार्यक्रम सहाय्यक श्रीमती स्वप्नाली कवटे, प्रक्षेत्र व्यवस्थापक जयराम गावित, सहाय्यक अधीक्षक स्वप्नील महाजन, लघुलेखक श्रेणी तीन बाळू वाघ, जीप व ट्रॅक्टर वाहन चालक रमेश शिंदे, मदतनीस सहाय्यक कर्मचारी कुमार भोये, मजूर सहाय्यक कर्मचारी मधुसूदन अहिरे आदी सर्वच अधिकारी कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले. यावेळेस निदर्शने करण्यात आली व लवकरात लवकर मागण्या पूर्ण करण्यात याव्या, अन्यथा येत्या काळात मोठ्या स्वरूपात आंदोलन छेडले जाईल असा देखील इशारा या ठिकाणी देण्यात आला.
कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
विद्यापीठ म्हणतंय विद्यापीठ म्हणतंय काम करायला केव्हीके समकक्ष.
पण केवीकेकडे करतं दुर्लक्ष, दुर्लक्ष, दुर्लक्ष.
विद्यापीठ म्हणतंय काम करायला केव्हीके समकक्ष.
पण केवीकेकडे करतं दुर्लक्ष, दुर्लक्ष, दुर्लक्ष.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
एनपीएसटीए मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. एनपीएसटीए मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. एनपीएसटीए मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. एनपीएसटीए मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. एनपीएसटीए मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कामासाठी केव्हीके आहे समकक्ष.
पण केवीकेकडे दुर्लक्ष, दुर्लक्ष, दुर्लक्ष.
कामासाठी केव्हीके समकक्ष.
पण केवीकेकडे दुर्लक्ष, दुर्लक्ष, दुर्लक्ष.
कामासाठी एस टी ए
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
N P S T A
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
N P S T A
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
कामासाठी केव्हीके समकक्ष.
विद्यापीठ केवीकेकडे करतंय दुर्लक्ष, दुर्लक्ष, दुर्लक्ष.
कामासाठी केव्हीके समकक्ष.
विद्यापीठ केवीकेकडे करतंय दुर्लक्ष, दुर्लक्ष, दुर्लक्ष.
सर्वांना नमस्ते. आज महा.राज्य कृषी विद्यापीठ कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघटना यांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. या संघटनेअंतर्गत महाराष्ट्र महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत चार कृषी विज्ञान केंद्र धुळे, जळगाव, सोलापूर आणि सातारा या ठिकाणी कार्यरत आहेत. एकूण चौसष्ट कर्मचारी म्हणजे प्रत्येक केव्हीकेतील सोळा कर्मचारी आज काम बंद आंदोलन केलेलं आहे. आणि हे जे आंदोलन आहे हे मूलतः जे काही भविष्य निर्वाह निधीतील ज्या विहित कपाती आहे ही महात्मा फुले कृषी विद्यापीठाने च्या प्रशासनाने ह्या रोखलेल्या आहेत, थांबवलेल्या आहे. यामुळं कर्मचाऱ्यांचं भविष्य जे आहे हे अंधारमय झालेलं आहे. जे काही पगार आहे त्याच्यावरच आम्हाला उदरनिर्वाह करावा लागतोय आणि ते ते वेतन देखील मागील तीन महिन्याचे भेटलेले नाही आहेत. तर त्यासाठी हे आंदोलनाची आम्ही उभं केलेलं आहे. याचे पहिल्या टप्प्यामध्ये काल दिनांक चौदा रोजी काळ्या फिती लावल्यात. आज काम बंद आंदोलन आहे दिनांक पंधरा मे रोजी आणि दिनांक वीस मे रोजी हे राहुरी या ठिकाणी कृषी विद्यापीठाच्या फाटकासमोर आम्ही त्या ठिकाणी निदर्शनं देणार आहोत. एक दिवसासाठी हे आंदोलन आहे.
कृषी विज्ञान केंद्राच्या आज महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या चारही कृषी विज्ञान केंद्राचे जे कर्मचारी आहेत, प्रत्येक कृषी विज्ञान केंद्रात साधारणतः सोळा कर्मचारी कार्यरत आहेत आणि ते सर्व चारही कृषी विज्ञान केंद्र आज या संप संपामध्ये सहभागी झाले आहेत. या संपाच्या अनुषंगाने जी राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा एन पी एस आहे, त्या एन पी एसचा जो काही हिस्सा आहे तो हिस्सा या ठिकाणी शासनाने बंद केलेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये भविष्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांचा आहे त्या भविष्य निर्वाह निधी जसं म्हणताय की कर्मचाऱ्यांचं भविष्य अंधारमय झाले. त्याचबरोबर जो टी ए आहे ट्रान्सपोर्ट अलाउन्स तोही या ठिकाणी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांच्या उत्पन्न किंवा त्या टी एमुळे शेत सर्व ठिकाणी मिळत असून या कृषी विज्ञान केंद्राच्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी त्यासाठी या कृषी विज्ञान केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी आज महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत येणाऱ्या चारही कृषी विज्ञान केंद्रांनी आज संप पुकारलेला आहे. या संपामध्ये काल काळ्या फिती लावून आम्ही काम कर काम करत होतो. आज पूर्णपणे लेखणी बंद आंदोलन आहे आणि त्यानंतर वीस तारखेला हा पुढचा टप्पा विद्यापीठ परिसरामध्ये याचप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी आमची मांडणी घेऊन जाणार आहोत.
ओके, आपलं नाव?
मी डॉक्टर दिनेश नांद्रे.